लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान मंगळवारी पार पडलं. राज्यात अकरा जागांवर सरासरी साठ टक्के मतदान झाल्याच्या बातम्या माध्यमातून दाखवल्या गेल्या. अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या सातारा, बारामती, कोल्हापूर, Solapur, सांगली, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, माढा या ठिकाणच्या हाय व्होल्टेज लढती मतदारांना अनुभवायला मिळाला. या व्यतिरिक्त लातूर, धाराशिव आणि रायगड या ठिकाणीही मतदारांनी आपला उत्साह कायम ठेवत मतदान प्रक्रिया पार पाडली. सातारा, सांगली, बारामती, माढा, कोल्हापूर या ठिकाणी नेमकं काय घडलं याचा सेपरेट व्हिडिओ आपण विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलवर बघितलाच. उर्वरित सहा मतदारसंघात नेमकं काय घडलं, कोण विजयाच्या जवळ आहे, कोण पराभवाच्या छायेत आहे याचा थोडक्यात घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Solapur Lok Sabha मतदारसंघात भाजपच्या राम सातपुते विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्यात थेट लढत झाली. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे फॉर्म भरलेल्या राहुल गायकवाड यांनी आपला अर्ज माघारी घेत प्रणिती शिंदेंना आपला पाठिंबा जाहीर केला होता. या ठिकाणच्या सहा पैकी प्रत्येकी तीन मतदारसंघात सातपुते आणि शिंदे यांचं पारडं जड असल्याचं चित्र मतदाना दिवशी पाहायला मिळालं. यामध्ये अक्कलकोट, पंढरपूर, Solapur या भागात राम सातपुते यांना तर Solapur मध्य, Solapur दक्षिण, मोहोळ या भागातून प्रणिती शिंदेंना अपेक्षित लीड मिळण्याची शक्यता आहे. धार्मिक मतांची जुळणी करण्यासाठी पंढरपूर, Solapur उत्तर आणि अक्कलकोट हे भाग भाजपला उपयोगी पडले. devendra fadnavis यांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे राम सातपुते यांच्या प्रचारासाठी खुद्द फडणवीस यांनी मतदारसंघात ठाण मांडला होता. मोदींची सभाही या भागात झाली होती. तर प्रणिती शिंदेंसाठी sharad pawar, राहुल गांधी यांनी सभा घेतल्या. यशवंत माने आणि राजन पाटील यांनी वरवर महायुतीचं काम करतोय असं दाखवलं असलं तरी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र काँग्रेसचंच काम केल्याच्या चर्चा मोहोळ भागात ऐकायला मिळाल्या. कामगार नेते नरसय्या आडम मास्तर यांनी आपली ताकद प्रणिती शिंदेंच्या पाठीमागे उभी केली. एकूणातच दोन्ही उमेदवारांना पोषक असं वातावरण मतदारसंघात होतं. मात्र त्यातूनही प्रणिती शिंदेंना प्रचारासाठी मिळालेला अधिकचा वेळ त्यांना फायद्याचा ठरला. भाजपने मागील दोन लोकसभा निवडणुकीत दोन वेगळे उमेदवार दिल्यानं आणि त्यांनीही विशेष काम न केल्यानं भाजप विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण मतदारसंघात पाहायला मिळालं. इथल्या लढतीला एका अर्थानं सोलापूरची लेक विरुद्ध बीडचं पार्सल अशा लढाईचं स्वरूप सुरुवातीपासूनच देण्यात आलं होतं. घटलेल्या मतदानाचा फटका नेमका कोणाला बसला यावर इथला निकाल अवलंबून असेल. त्यानंतर पुढचा आहे Hatkanangale Loksabha मतदारसंघ. तिथं राजू शेट्टी यांच्या राजकीय अस्तित्वाची परीक्षाच होती. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली इथून खासदार झालेल्या शेट्टी यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत धैर्यशील मानेंकडून पराभव स्वीकारावा लागला होता. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं घेतलेली लाखभर मतं मानेंच्या पथ्यावर पडली. यावेळी या मतदारसंघात चौरंगी लढतीचं चित्र जनतेला पाहायला मिळालेलं असलं तरी वंचित बहुजन आघाडीचा प्रभाव दोन हजार एकोणीस इतका नव्हता हेही तितकंच खरं.
उर्वरित उमेदवारांमध्ये पाहायला गेल्यास धैर्यशील माने यांच्या विरोधात असलेली नाराजी लोकांमध्ये दिसून आली. eknath shinde यांना सुद्धा धैर्यशील माने यांचं तिकीट टिकवून ठेवण्यासाठी बरीच मेहनत घ्यावी लागली होती. धैर्यशील माने आणि संजय मंडलिक यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापुरात सभा घेतली असली तरी त्याचा म्हणावा तितका परिणाम मतदारसंघात झाला नसल्याचं चित्र स्पष्टपणे जाणवत होतं. मतदानाच्या दिवसापर्यंत या लढाईचं स्वरूप सत्यजित पाटील सरुडकर विरुद्ध राजू शेट्टी म्हणजेच मशाल विरुद्ध शिट्टी असंच तयार झालं. या दोन जैन उमेदवारांमध्ये मराठा आणि लिंगायत मतांची मदत कुणाला जास्त झाली असेल त्यावर तो उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. पुढे Dharashiv भागातील लढत महायुतीच्या अर्चना पाटील विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकर यांच्यात झाली. सुरुवातीच्या टप्प्यात ओमराजे यांना सोपी जाईल अशी वाटणारी लढत नंतरच्या काळात अधिक चुरशीची झाली. ajit pawar यांनी या ठिकाणी जास्तीचा जोर लावल्यानं अर्चना पाटील यांना ताकद मिळाली. कॉल सेंटर आणि चमको खासदार विरुद्ध काम करणारा तडफदार लोकप्रतिनिधी असं इथल्या लढाईचं स्वरूप ठेवण्यात आलं. महिलांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्नही महायुतीमार्फत मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ sharad pawar, uddhav thackeray यांनी या भागात सभा घेतल्या. निंबाळकर यांनी तानाजी सावंत, राणा जगजितसिंह यांना थेटपणे अंगावर घेण्याचं काम या निवडणुकीत केलं. मतदानाच्या दिवशी पाटसांगवी भागात शिंदे आणि ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या बाचाबाचीत ठाकरे गटाच्या एका कार्यकर्त्याचा खून झाला. त्यामुळे इथलं वातावरण तंग झालं होतं. राजकीय जाणकारांच्या मते मतदान झाल्यानंतरच्या परिस्थितीत ओमराजे यांचं पारडं धाराशिवमध्ये जड असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पण खरी परिस्थिती चार जूनला स्पष्ट होईल. त्यानंतर कोकण पट्ट्यातील रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या ठिकाणी चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. इथल्या उमेदवारांमध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत असा तर अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे असा थेट सामना पाहायला मिळाला. नारायण राणेंच्या मदतीसाठी devendra fadnavis, राज ठाकरे यांनी सभा घेतल्या तर विनायक राऊत यांच्यासाठी uddhav thackeray यांनी खिंड लढवली. uddhav thackeray आणि शिवसेनेशी कायम एकनिष्ठ असलेले विनायक राऊत विरुद्ध कोकणातून शिवसेना हद्दपार करायला निघालेले भाजप नेते नारायण राणे यांच्यातील लढत रंगतदार झाल्याचं मतदार सांगतात. या ठिकाणी उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यांच्या नाराजीचा फायदा विनायक राऊत यांना होण्याची शक्यता कोकणातील राजकीय जाणकार वर्तवतात. राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेत नारायण राणे यांचं कौतुक केलं. या एकूण खडाजंगीनंतर राऊत विरुद्ध राणे या सलग तिसऱ्या सामन्यात विनायक राऊत विजयाची हॅट्रिक करतात की नारायण राणे हे मुलाच्या पराभवाचा वचपा काढतात हे पाहणं औत्सुक्याचं असेल. दरम्यान कोकणातल्या रायगडमधील लढत ही सुद्धा घमासान म्हणावी अशीच आहे. एकमेकांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या गीते आणि तटकरे यांनी प्रचारात वेगात जोर लावला होता.
गीते यांच्या मदतीला शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील होते. याशिवाय शिवसेना शिंदे गटाच्या गोगावले, थोरवे इत्यादी नेत्यांकडूनही जुने सहकारी असलेल्या गीते यांना मदत झाली असल्याच्या आतल्या चर्चा आहेत. तटकरे यांच्या बाबतीत महायुतीतील घटक पक्षाकडून दगाफटका झालेला असल्यास ते इथे अडचणीत येऊ शकतात असं बोललं जात आहे. म्हणजे कोकणात सद्यस्थितीला निकाल हा पन्नास पन्नास टक्क्याच्या शक्यतेवर आधारित आहे. यानंतर लातूर भागातील लढत ही काँग्रेसच्या डॉक्टर शिवाजी काळगे विरुद्ध भाजपच्या सुधाकर शृंगारे यांच्यात झाली. काळगे यांच्या प्रचारासाठी दिलीप देशमुख, अमित देशमुख, धीरज देशमुख, नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांनी विशेष लक्ष घातलं. सुधाकर शृंगारे यांच्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे, अभिमन्यू पवार, devendra fadnavis यांनी सभा घेतल्या. दोन्ही उमेदवारांनी प्रचारात अपेक्षेप्रमाणे आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. काँग्रेसचा प्रचार हा बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांचे हाल याभोवती केंद्रित होता, तर भाजपने या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या आणि राम मंदिराच्या नावावर मतं मागण्याचं काम केलं. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तिथली लढाई सुद्धा घासून होईल असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या सहा मतदारसंघात कुणाचं पारडं जड राहील? महाविकास आघाडी, महायुती की आणखी कुणाचं? संबंधित मतदारसंघात महाविकास आघाडी जास्त जागा जिंकेल की महायुती? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना? जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.